थोडा सुटला चोवीस सुटला या मैदानातला आणि चोवीस मध्ये दोनच गाड्या पळतायत आणि दोघांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे कोण होणार सेमीला पात्र आणि मधल्या राणाला डबल टाप टाकला सुंदर गाडी पळते हरण्या आणि रहमानची गाडी अतिशय सुंदर आणि फलटण तालुक्याची मुलूक मैदानी तर सोमाचं निर्वाद वर्चस्व घड्या क्रमांक चोवीस चा निकाल चोवीस चा निकाल तास क्रमांक चार मधून धडली गाडी कुमारी कुमार देवाशेठ कोळेकर थडवळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या सोमाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पळाली उजवी आपणाला हेमंत द्वर्ली साहिल प्रतिष्ठान द्वर्ली जरांचे अडचणी सहाशे बावीस हरणे आपणाला अंतर्जवळ डावी आपणाला विनायक दादा देशमुख लेंगरे सरकार ग्रुप पेडगावकरांचा रहमान पडावा सुंदर गाडी सेमीला पात्र गेली फलटण तालुक्याची मुलग मैदानी तो सोमान्यावर तडपकरणी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोमाचं हार्दिक अभिनंदन गाडी सेमीला पात्र हरणे आणि रहमाची गाडी पंचवीस वर्डा या मैदातला पंचवीस मध्ये एक प्रसन्न भरणत प्रसन्न कैलासी ऋषीदादा था थांबे मानकर डोसा सासवड यांचा